नमस्कार, माझे नाव आकांक्षा प्रवीण पगारे. मी इयत्ता चौथीत शिकते. आज चौदा एप्रिल म्हणजेच डॉक्टर babasaheb आंबेडकर यांची जयंती. मी आज तुम्हाला डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्याविषयी काही दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. दगड झाले तर दीक्षाभूमीची होईल, माती झाले तर चैत्यभूमीची होईल. दगड झाले तर दीक्षाभूमीची होईल, माती झाले तर चैत्यभूमीची होईल. हवा झाले तर भीमा कोरेगावची होईल आणि पाणी झाले तर चौदा तळ्याचे होईल. हवा झाले तर भीमा कोरेगावची होईल आणि पाणी झाले तर चौदा तळ्याचे होईल. आणि जर पुन्हा मानव म्हणून जन्म मिळाला तर फक्त आणि फक्त jaybhimवालीच होईल, तर फक्त आणि फक्त jaybhimवालीच होईल.
झेंडा कुठंतरी लावून द्यायचा डायरेक्ट.
सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार. सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला, त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील अंधार, दीनदलितांच्या जीवनातील अंधार. अशा या महामानवाला डॉक्टर babasaheb आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणात सुरुवात करते. कोण होते डॉक्टर babasaheb आंबेडकर? डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या नावाचा अर्थ बाबाने दाते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक त्या बौद्ध धम्माचे, हे हेतू ज्यांच्या सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणला, बे बेधडक सत्याग्रह केला चौदा तळ्याचा, ड डगमगले नाही संकट आल्यावर, क कर्ते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे, असे डॉक्टर babasaheb आंबेडकर. अनेक वर्ष चातुर् चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय व अत्याचार सहन करणारे समाजबांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांची अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन दिसत नव्हता प्रकाशाचं किरण, होते अंधारलेले जीवन दिसत नव्हतं प्रकाशाचं किरण. पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवसंजीवन, पुसण्या त्यांचे अश्रू देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव डॉक्टर babasaheb आंबेडकर त्यांचे नाव. अशा या महामानवाचा, युगप्रवर्तकाचा डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर babasaheb आंबेडकर यांनी लिहिली. डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या वडिलांचे नाव रामजी, ताईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो म्हणजे त्यांच्या वडिलांमुळे, रामजीमुळे. तोच वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसनमत ठरला, यात तीळमात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने त्यांनी B A M A, master of science, doctor of science, D Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करील तो वाघासारखं गुळगुळल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जाता जाता एवढेच बोलते, पोटाची भाकर आंबेडकर, पाठीवरचं दप्तर आंबेडकर. पोटाची भाकर आंबेडकर, पाठीवरचं दप्तर आंबेडकर. शोषितांचं घर आंबेडकर, स्वातंत्र्याचं शिवार आंबेडकर. शोषितांचं घर आंबेडकर, स्वातंत्र्याचं शिवार आंबेडकर. माझ्या आयुष्याचा करार आंबेडकर, माझे सारे घरदार आंबेडकर. माझ्या आयुष्याचा करार आंबेडकर, माझे सारे घरदार आंबेडकर. माझ्या शब् माझ्या शब्दांचा विचार आंबेडकर, हे जगणं माझं प्रचार आंबेडकर. माझ्या आयुष्य माझ्या शब्दांचा विचार आंबेडकर, हे जगणं माझं चौ हे जगणं माझं प्रचार आंबेडकर. समतेचा विचार आंबेडकर. अरे एवढे एवढे सांगूनही काय विचारतोस? कोण आहे आंबेडकर? आमचा उद्धार आहे आंबेडकर.
जय भीम, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय.